कधी कधी आपली स्वप्न इतकी मोठी असतात की ती फक्त आकाशातच पूर्ण होतात. आणि असंच एक स्वप्न बघितलं होतं हरियाणातील एका छोट्याशा मुलीनं, जिचं नाव होतं Kalpana Chawla. ती लहानपणापासूनच आकाशात उडणाऱ्या विमानांकडे पाहायची आणि म्हणायची, एक दिवस मी पण आकाशात जाईन. आणि तिने खरंच तसंच केलं. Kalpana Chawla यांचा जन्म सतरा मार्च एकोणीसशे बासष्ट रोजी कर्नाल, हरियाणा येथे झाला. त्यांचे वडील बनारसीलाल चावला आणि आई संज्योती देवी. त्यांचे वडील बनारसीलाल चावला हे टायर उत्पादन कारखान्याचे मालक होते, तर आई संजोगता खरबंदा गृहिणी होत्या. त्यांचे कुटुंब मूळचे पाकिस्तानातील गुजरानवाला येथील होते, परंतु भारत पाकिस्तान फाळणी दरम्यान ते भारतात स्थलांतरित झाले. त्यांना दोन बहिणी सुनीता आणि दीपा आणि एक भाऊ संजय होते. लहानपणी लोक विचारायचे, मोठी झाल्यावर काय बनायचं आहे? ती म्हणायची, मी पायलट बनेन, मी अंतराळात जाईन. त्या काळात भारतात मुलींना विज्ञान, अंतराळ, पायलटिंग याबाबत फारशी संधी नव्हती. पण कल्पनानं समाजाचे नियम तोडले. लहानपणापासूनच त्यांना अंतराळ अभियांत्रिकीची आवड होती, परंतु वडिलांनी त्यांना वैद्य किंवा शिक्षिका होण्याचा सल्ला दिला होता. तरीही त्यांनी कर्नाल येथील टागोर बाल निकेतन वरिष्ठ माध्यमा माध्यमिक शाळेतून एकोणीसशे शहात्तरमध्ये शिक्षण पूर्ण केलं. त्यानंतर त्यांनी दयाल सिंग महाविद्यालयात प्राथमिक अभियांत्रिकीचे अभ्यासक्रम घेतले आणि चंदीगड येथील पंजाब अभियांत्रिकी महाविद्यालयातून एकोणीसशे ब्याऐंशीमध्ये अंतराळ अभियांत्रिकीची पदवी प्राप्त केली. त्या या महाविद्यालयातील पहिल्या महिला विद्यार्थिनी होत्या. एकोणीसशे ब्याऐंशीमध्ये त्या पुढील शिक्षणासाठी अमेरिकेत गेल्या. त्यांनी टेक्सास विद्यापीठ आर्लिंग्टन येथून एकोणीसशे चौऱ्याऐंशीमध्ये विज्ञान शाखेतील पदव्युत्तर पदवी एम एस मिळवली, जिथे त्यांनी प्रबंध Optimizations of Cross Flow Fan Housing for the Airplane Wing Installations या विषयावरती होता. तिथेच त्यांची भेट त्यांचे पती जीन पियर हॅरिसन यांच्याशी झाली आणि दोन डिसेंबर एकोणीसशे त्र्याऐंशी रोजी त्यांचा विवाह झाला. त्यानंतर कोलोरॅडो विद्यापीठ बोल्डर येथून एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीमध्ये त्यांनी पी एच डी प्राप्त केली, ज्याचा प्रबंध Computations of the Dynamic and the Control of the Unsteady Vertical Flows या विषयावरती होता. या काळात त्यांनी उड्डाण प्रशिक्षण घेतले आणि व्यावसायिक वैमानिकाचा परवाना मिळवला. एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीमध्ये Kalpana Chawla यांनी नासाच्या एम्स संशोधन केंद्रात कार्य सुरू केले. तिथे त्यांनी संगणकीय द्रव गतिशास्त्रावरती संशोधन केले, विशेषतः उभ्या किंवा लहान उड्डाणक्षमता असलेल्या संकल्पनांवरती. एकोणीसशे त्र्याण्णवमध्ये त्या ओव्हरसेट मेथड्स या संस्थेत संशोधक आणि उपाध्यक्ष म्हणून रुजू झाल्या. एकोणीसशे नव्वदच्या दशकात त्या अमेरिकेच्या नागरिक बनल्या आणि डिसेंबर एकोणीसशे चौऱ्याण्णवमध्ये नासाच्या अंतराळवीर प्रशिक्षणासाठी निवडल्या गेल्या. पहिली अंतराळ मोहीम एस टी एस सत्त्याण्णव एटी सेवनची टीम.
एकोणीस नोव्हेंबर एकोणीसशे सत्त्याण्णव रोजी त्यांची पहिली अंतराळ मोहीम S T S eighty seven सुरू झाली. त्या स्पेस शटल कोलंबिया यानावर मिशन विशेष तज्ज्ञ आणि यांत्रिक हाताच्या संचालक होत्या. त्यांनी स्पार्टन उपग्रह सोडण्याचा प्रयत्न केला, परंतु तो यशस्वी झाला नाही. ही मोहीम पंधरा दिवस सोळा तास चालली आणि त्यांनी पृथ्वीभोवती दोनशे बावन्न प्रदक्षिणा पूर्ण केल्या. भारताचे तत्कालीन पंतप्रधान इंदरकुमार गुजराल यांनी त्यांचे अभिनंदन केले होते. त्या क्षणी कल्पनाच नव्हे तर संपूर्ण भारत आकाशात गेला होता. त्या पहिल्या भारतीय महिला अंतराळवीर ठरल्या. त्या मिशनमध्ये त्यांनी तीनशे बहात्तर तास अंतराळात घालवले. पृथ्वीची दोनशे बावन्न प्रदक्षिणा केल्या. कल्पना म्हणाल्या, अंतराळात गेल्यावर पृथ्वी किती सुंदर दिसते, तेव्हा जाणवतं आपण सर्व एकाच घरात राहतो. दोन हजार तीन मध्ये कल्पना पुन्हा अंतराळात गेल्या. Mission Columbia S T S one zero seven. या प्रवासात त्यांनी पृथ्वी निरीक्षण, जीवशास्त्र आणि भौतिकशास्त्र यावरती प्रयोग केले. त्या आपल्या सहकाऱ्यांसोबत हसत खेळत अंतराळात काम करत होत्या. पण एक फेब्रुवारी दोन हजार तीन रोजी जेव्हा कोलंबिया पृथ्वीवरती वातावरणात परत येत होतं, तेव्हा तांत्रिक बिघाड झाल्यामुळे अंतराळयान फुटलं. कल्पना आणि तिच्या सहा सहकाऱ्यांनी वीरमरण पत्करलं. अपघाताचे कारण म्हणजे उड्डाणादरम्यान यानाच्या बाह्य टाकीतून फोमचा तुकडा तुटून पंखाला लागला होता. त्याचे अवशेष झायान राष्ट्रीय उद्यानात विखुरण्यात आले. त्या क्षणी आकाशानं आपली एक मुलगी गमावली होती, पण तिनं भारताला अमर केलं होतं. कल्पना गेल्या, पण त्यांचं नाव आजही जिवंत आहे. भारताने त्यांच्या नावाने अनेक सन्मान दिले. Kalpana Chawla awards for courage and the daring enterprises, Kalpana Chawla government medical college, satellite Kalpana one. त्या प्रत्येक तरुणीला प्रेरणा देतात जी मोठी स्वप्न पाहते. त्या सांगून गेल्या, follow your dreams, if you have a vision, nothing is impossible. Kalpana म्हणजे ड्रीम, डेडिकेशन्स आणि डिटर्मिनेशन्स यांचं प्रतीक आहे. Kalpana Chawla यांनी एकदा म्हटलं होतं, स्वप्न तीन असतात जी आपण झोपेत बघतो, स्वप्न ती असतात जी आपल्याला झोपू देत नाहीत. आणि त्यांनी हे वाक्य आयुष्यभर जगून दाखवलं. आजही जेव्हा एखादं विमान आकाशात उडतं तेव्हा कुठेतरी कल्पनाचं स्मित दिसतं. ती सांगत असते, जा, उड, तुझं स्वप्न पूर्ण कर. जर Kalpana Chawla यांची ही प्रेरणादायी कथा तुम्हाला आवडली असेल तर हा व्हिडिओ लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि सबस्क्राईब करा आमच्या चॅनलला अशा आणखी प्रेरणादायी कथा ऐकण्यासाठी. ती गेली पण तिचं स्वप्न जिवंत आहे, कारण Kalpana Chawla कधी मरण पावली नाही, ती आकाशात रूपांतरित झाली.